आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास. गायीचं पूजन आणि आदर केल्यास आपला देश अधिक प्रगती करेल, असा विश्वास फिनोलेक्स कंपनीचे व्हाईस प्रेसिडेंट रामबाबू सांका यांनी व्यक्त केलाय.
इनका इकोनॉमी क्यों है? गाय का यूज़ करके जो अपना मिल्क आएगा, घी आएगा, काऊ डंग से भी अपना फसल अच्छा बनेगा और गाय मूत्र का भी, अब जैसा अभी रामदेव जी का जो रिसेंटली जो देखता है, कोई डिसीज़ है, गाय मूत्र में उसका मेडिसिन में मिक्स करके बेचता है, तो उसका पहले सबसे पहले उसको तोड़ना पड़ेगा.
खेती फसल अच्छा बने. पतंजलि. अच्छा.
तो इसके लिए गाय हत्या चालू कर दिया उन्होंने. तो उसका अभी अपना अगर फिर से अपना हिंदुस्तान मजबूत बनाने का है और स्ट्रांग बनाने का है, अपने को गाय का पूजा करना पड़ेगा, गाय का हम लोग खातर करना पड़ेगा और गाय से बहुत कुछ बेनिफिट है.
वापस लाना है.
तो उसको पहले सबसे फर्स्ट स्टेप हुआ है. और दूसरा, अपना सभी लोग स्वदेशी का बदले में दूसरा देश का सामान खरीदते हैं और इधर पढ़ते हैं और बाहर जाके काम करते हैं.
बाहर जाकर काम
तो उसका भी अभी जैसा रिसेंटली मोदी साहब जो बोल रहा है, सब लोग जो भी आप दुकान में बेचता भी है हिंदुस्तान का भेजो, जो खरीदता भी हिंदुस्तान का खरीदो, तभी जाके हिंदुस्तान फिर से नंबर वन बनेगा. तो इसका फर्स्ट स्टेप जो आप लोग कर रहे हैं बहुत अच्छा है, लग रहा है. तो गाय का जो प्रोटेक्शन है, it will again अपना हिंदुस्तान का बढ़िया करेगा.
नाही नाही, तुझं नाही केलं, व्हॉट्सअपला मेसेज केला.
तो अभी हम लोगों का फिनोलेक्स साइड से बहुत सपोर्ट रहेगा आपको.
हो, चालेल. हम्म.
इवन मैं एक गाय का जितना भी खर्चा होगा, मैं पर्सनल स्पॉन्सर करना चाहता है. ओके, तो कंपनी.
जगभरात आणि भारतात अशा लाखो लोकांचा समावेश आहे जे दुर्लक्षित आहेत किंवा ज्यांना स्वतःसाठी आवाज उठवण्याची संधी नाही. अशा सर्वांसाठी, मग ते मानव असोत किंवा प्राणी, फिनोलेक्स आणि मुकुल माधव फाउंडेशन नेहमीच त्यांच्या पाठीशी जबाबदारीने उभे राहते आणि त्याचाच एक भाग म्हणून पुण्यामधून सहाशेपेक्षा जास्त गायींना चारा आणि निवारा, कोविडच्या काळात चारशे पन्नासपेक्षा घोडे मालकांना खाद्य स्वरूपात मदत, गुजरातमध्ये मकर संक्रांतीच्या वेळी पतंगांमुळे होणाऱ्या पक्ष्यांच्या अपघातानंतर त्यांच्यावर वैद्यकीय उपचार करणे, बारा हजारपेक्षा जास्त ऑलिव्ह रिडले कासव अंडी संवर्धन अशा विविध उपक्रमांचा समावेश आहे. प्राणी कल्याणकारी संस्था पीपल फॉर ॲनिमल यांच्या आव्हानाला प्रतिसाद देत फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशन यांनी रत्नागिरी येथे सोमेश्वर शांतीपीठ गोशाळेला पाठिंबा देण्यासाठी एक करार केलाय. या अंतर्गत गोशाळेत असलेल्या सदुसष्ट गायींसाठी दरमहा चाऱ्याची आणि पशुखाद्याची सोय केली जाणार आहे. या उपक्रमामुळे गोशाळेवरील दैनंदिन चाऱ्याचा ताण कमी होईल, तसेच गायींना नियमित पोषण मिळेल, त्यांच्या आरोग्यामध्ये सुधारणा होईल आणि त्या निरोगी राहतील.
चांगल्या पोसलेल्या गायी स्थानिक परिसंस्था आणि समाजाला सकारात्मक योगदान देताना त्याचाच एक भाग म्हणून रत्नागिरीतील सोमेश्वर गोशाळेत चाऱ्याचे आणि पशुखाद्याचं वाटप करण्यात आलंय.
या पुढे. देशी गाई का बोलने के बाद घी बोलो. हाँ, देशी गाई का घी. या अभिषेक. घी. देशी गाई का घी.
त्यांनी ट्रान्सपोर्टच्या त्यांची अरेंजमेंट आपले सी ओनी केली होती जिल्हा परिषदनी. मग ते आले इकडे. मग आपण असेसमेंट कॅम्प आपलं डॉक्टर संचित डॉक्टर संदीप पटवर्धन आहेत. त्यामुळे लहान मुलं आणि हे सगळं, तो साधारणपणे तो असा आजार आहे की ते शून्य, त्यांचं लाईफ शून्य ते अठरा एवढंच असते. गांधी म्हणून आमचं कॉलनीमध्ये कॉलनीमध्ये
कुठे सेंटर आहे कुठे?
डेडिकेटेड सेंटर है कॉलोनी में.
हां, आणि रत्नागिरीतली जी मुलं आहेत त्यांना आम्ही नेण्या येण्याची सोय पण गाडी आमची करते.
वितरण कार्यक्रमाप्रसंगी सोमेश्वर शांतीपीठ गोशाळेतून राजेंद्र आहिरे, अनुजा पेटकर, विनोद पेटकर, स्नेहल वैशंपायन, राकेश वाघ तेंडुलकर आणि फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशनकडून श्री रामबाबू सांका, श्री सत्यव्रत नाईक, श्री नरेश खेर, श्री अभिषेक साळवी आदी उपस्थित होते. फिनोलेक्स इंडस्ट्रीज लिमिटेड आणि मुकुल माधव फाउंडेशन समाजोपयोगी कार्यात सदैव पुढाकार घेत असून जीवन पोसणाऱ्या आणि समुदायांना टिकवून ठेवणाऱ्या कार्यासाठी कटिबद्ध आहे, असं मत सोमेश्वर गोशाळेकडून व्यक्त करण्यात आले आणि सहकार्याबद्दल आभार मानण्यात आले.
हाँ सर, आया एक मैं, मैं मेरे को वैसा चाहिए वैसा
अभिषेक आप
आइए आप भी.
फोटो लेता हूँ.
सुरेश या ए बाबा ने बोलो.
या या कसं या थोडा थोडा तुम्ही या.
आइए इधर आइए. तो करना पड़ेगा,
नहीं नहीं, ये सब करने का.
करना पड़ेगा.
और एक पॉन्ड लाइनर भी डालने का है, पानी थोड़ा लीकेज हो जाता है जमीन से. नहीं, वो अभी दस पंद्रह.
और कुछ और खाने के लिए क्या देते हैं?
ये घास मतलब ये भातियान बोलते हैं इसको, वो जो चावल का होता है वो भी रखते हैं. ऐसे दो इधर वो मिलते हैं बाहर से, बाकी बाहर से मंगाते हैं.
और जो कुछ पानी में.
क्या पुढे या पेपर.
आहे.
आमच्याकडे नाममात्र म्हणजे दहा रुपयात फिजिओथेरपी होते असं आहे. फिजिओथेरपी, स्पीच थेरपी आणि त्यांच्यापासून त्यांना लागणारे काही ऑर्थोपेडिक डिव्हायसेस असतात करतो. हां, आता ऑक्टोबर चार पाच ऑक्टोबरला आम्ही आता पुढचं प्लॅनिंग केलं आहे. डेरवण हॉस्पिटल असतो ती टेस्ट मात्र त्याच्या सगळ्या ज्या टेस्ट आहेत त्याच्या.
रुपेश,
या इकडे.
मामा.
हम्म.
परसों ही हो गया.
समुंदर की गोद में पला है तू, अंगड़ाई लेते ही लहरें शुरू. आज यौवन की मस्ती छोड़, ले चलता हूं तुझे एक नए मोड़. आजा, तुझे मां पुकारे अब. छेड़ देते हैं बीच से कुछ शरारत हंसी, गले लगा ले उसे ए फकीर, इंतजार कर रहा है तेरा तो. चल दे देते हैं उसे फसल की खूबसूरती तो. आजा, तुझे मां पुकारे अब, उन्हें भी देनी है एक नई पहचान. आजा, तुझे मां पुकारे अब. फिनोलेक्स पाइप्स पहुंचाए पानी को अपनी मां के पास.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.